तालुक्यातील कर्हेटाकळी ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरा वित्त आयोगातून अनुसूचित वस्तींसाठी गावात बंदिस्त ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचे उद्घाटन सोमवारी एकोणतीस जुलै रोजी सरपंच सौ सुनीता गटकळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच यांच्या हस्ते भूमिपूजन देखील संपन्न झाले. याप्रसंगी उपसरपंच शैला राठोड, ग्रामसेवक मयूर देवडे, माननीय सरपंच शफीफ सय्यद, ग्रामपंचायत सदस्य दगडू गटकळ, ग्रामपंचायत सदस्य मोईन सय्यद, तसेच ग्रामपंचायत सदस्य संतोष लेंडाळ, सामाजिक कार्यकर्ते विकास गटकळ, राजेंद्र ससाने, रामनाथ ससाने, ज्ञानेश्वर राठोड, गोरख ससाने, सोहेल सय्यद, नजू सय्यद, रामचंद्र ससाने, रावण ससाने, भीमा दाभाडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.